नमस्कार फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि मी इथं तुमच्यासाठी आषाढी एकादशी स्पेशल असा उपवासाचे ढोकळे घेऊन आलेली आहे. आपल्याला उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो, म्हणून इथं आपण भगरीचे ढोकळे बनवणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, आपल्याला सोबत तोंडी लावायला चटणी पण मी उपवासाची बनवलेली आहे आणि ढोकळे पण बनवलेली आहे. अगदी छान खमंग असे ढोकळे होतात आणि खायलाही चटपटीत लागतात. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याकरता मी इथं एक वाटी भगर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण चार ते पाच चवीनुसार हिरव्या मिरच्या ॲड करूया. एक चमचा साखर ॲड करूया. इथं मी एक बटाटा सोलून त्याला स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपण मी इथं फ्रेश असं तीन चमचे दही घेतलेलं आहे. इथं मी बघा अर्धा निंबू घेतलेला आहे. अर्धा निंबाचा रस याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता याच्यामध्ये अगदी थोडं पाणी ॲड करून आपण बारीक करून घेऊया. बारीक करताना बघा आपल्याला अगदी पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. इथं आपलं हे बघा बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायची गरज नाही. बॅटर अगदी बारीक मी करून घेतलेलं आहे. आता ह्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला हे पाच मिनटं बॅटर अगदी एका साईडने व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, तेल टाकल्यामुळं जे भगरीचे दाणे आहेत ते एकमेकांना चिपकत नाही आणि ते छान असे फुलतात. तुम्ही चमच्याऐवजी हाताने जरी हलवून हे बॅटर मिक्स केलं तरी चालतं. बघा, बॅटर छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला अर्धा तास हे बॅटर छान सेट व्हायला ठेवायचं आहे. बॅटर सेट होते तिथपर्यंत आपण तोंडी लावण्यासाठी उपवासाची चटणी बनवून घेऊया. बघा, इथं चटणीसाठी मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ओल्या खोबऱ्याची चटणी बनवू शकतात किंवा शेंगदाणा आणि ओला खोबऱ्याची चटणी बनवू शकतात. आता आपण शेंगदाणे आणि शेंगदाणे आणि हिरवी मिरची तव्यावर छान भाजून घेऊया. इथं आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, शेंगदाणे थंडही झालेले आहेत. आता आपण यांना मिक्सरमधून बारीक करून घ्या. बघा, आपल्या मिरच्याही छान भाजून घेतलेल्या आहेत. एक चमचा साखर ॲड करूया.
एक चमचा निंबाचा रस ॲड करूया. बघा, चवीनुसार मीठ ॲड करूया. बघा, त्याच्यामध्ये साखर आणि निंबू टाकल्यामुळं त्या चटणीला छान आंबट गोड अशी चव लागते. आणि तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही कोथिंबीर, जिरं हे पण याच्यामध्ये ॲड करू शकता. आता आपण हे आता मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. इथं आपली चटणी पूर्ण बारीक झालेली आहे. आता आपण त्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही याला आणखी थोडी पातळ करू शकता. तुम्हाला जशी तिखट आवडते त्यानुसार तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. मी इथं थोडी तिला पातळ करणार आहे. इथं आपली छान अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी बघा, कोणताही उपवासाचा पदार्थ बनवला त्या पदार्थासोबत तुम्ही ही तोंडी लावायला बनवू शकता. इथे ढोकळे लावण्यासाठी मी इथं एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. एका मोठ्या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपलं बॅटर बघूया. बघा, आता आपल्या बॅटरमध्ये मी इथं अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकणार आहे. तुम्ही बेकिंग सोड्याच्या ऐवजी इनो टाकलं तरी चालेल. आता याला छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण बेकिंग सोडा टाकल्यावर लगेच आपल्याला त्याला ऑफ होण्यासाठी ठेवावं लागतं. थोडा जरी वेळ जास्त लागला तर आपल्या जे बेकिंग सोड्याचं जे वर्क आहे ते तिथं होत नाही. म्हणून मी आधीच पाणी गरम करून घेतलं आणि ताटाला तेलही लावून घेतलेलं आहे. आता फक्त अगदी अर्धा मिनिट आपल्याला हे हलवायचं. बघा, तुम्हाला दिसत असेल कशा प्रकारचे बबल्स याच्यावर आलेले आहेत, म्हणजे याच्यावरची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस सुरू झालेली आहे. आता आपण असंच याला ताटामध्ये ओतून घेऊया. ताटामध्ये ओतल्यानंतर आपल्याला त्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आता हे वापरण्यासाठी मी पातेल्यावर ठेवलेलं आहे. आता आपल्याला हाय फ्लेमवर सात ते आठ मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. आठ मिनिटं झालेले आहेत आणि इथं आपले ढोकळी रेडी झालेले आहेत. आता थोडा आपण यांना दहा मिनिटं थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर आपल्याला आधी हे काठाने पूर्ण मोकळे करून घ्यायचे आहेत. इथं आपले ढोकळे पूर्ण थंड झालेले आहेत. आता आपण आपल्या आवडीनुसार आपल्या साईजनुसार यांना कट करून घेऊया. तुम्हाला जी साईज आवडेल त्या साईजनुसार तुम्ही यांना कट करू शकता. बघा, आपल्या उपवासाच्या दिवसांमध्ये जास्त ऑइली खाऊ नये. बघा, ॲसिडिटी लागते आणि वेटही वाढतं. त्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारचा हलका फुलका नाश्ताही त्याच्याकरता बनवू शकता.
इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये बघा इथं जिरे आणि हिरव्या मिरच्या बारीक करून टाकलेल्या आहेत. आता आपण याच्यावरती स्प्रेड करूया. तुम्हाला जर जिरा आवडत नाही तर तुम्ही जिरा स्किप करू शकता. त्यात मी थोडंसं कोथिंबीर ॲड केलेलं आहे. याच्यावर पूर्ण स्प्रेड करून घेऊया. इथे आपले चटपटीचे ढोकळे रेडी झालेले आहेत. बघा, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा वेळात वेळ करून माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आणि प्लीज माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि सर्वांना शेअर करायला विसरू नका. सर्वांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.